नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Straight Shooter या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र हो, जीवन जगत असताना काही गोष्टींना लोक श्रेष्ठ समजतात आणि काही गोष्टींना कमी लेखतात. पण ज्या गोष्टींना लोक कमी लेखतात त्या गोष्टींपासून आपल्याला भरपूर फायदा होत असतो. पण लोक काय म्हणतील याचा विचार करून आपण करणं त्या टाळतो. काही लोकांना त्या गोष्टी करण्याची लाज पण वाटू शकते. तर या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलो आहे अशा 12 गोष्टी ज्यांना लोक कमी समजतात, पण त्यापासून आपल्याला भरपूर फायदा होत असतो. वडिलांची कुटुंबासाठी केलेली मेहनत, त्यांच्या रागावण्यातही लपलेलं प्रेम आणि मुलांच्या भविष्याबाबत मनात चाललेली चिंता, त्यांनी केलेला त्याग यांच्याकडे जास्त लोकांचे लक्ष नसते. आईचे आणि बाबांचे प्रेम समोर असले की बाबांच्या प्रेमाला नेहमीच कमी लेखले जाते. वृक्षतोडीमुळे पर्यावरणाला भयंकर परिणाम होतात. शिवाय पाणी वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा यासारख्या उपायांना खूप कमी लेखले जाते. याउलट आज जर या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं नाही तर उद्याचं भविष्य धोक्यात आहे हे लक्षात असून सुद्धा याकडे बघून कोणीही सिरियस होत नाही. एक क्रिकेट खेळ सोडला की निम्म्याहून अधिक लोकांना भारताने इतर खेळात उत्तम कामगिरी केली आहे किंवा करावी अशी इच्छाच नसते. त्यांचे लक्षच नसते की भारत सगळे करू शकतो. इथे क्रिकेट सोडले तर इतर सगळ्या खेळांना खूप कमी लेखले जाते. वेद, पुराण, धर्मग्रंथ आणि त्यांमध्ये दिलेल्या गोष्टींना सगळेजण बकवास, वेळ दवडणे असं मानतात आणि ह्या सगळ्या माहितीची तुलना आत्ताच्या ज्ञानासोबत करतात आणि एक पोकळ तथ्य जगासमोर मांडतात की प्राचीन ज्ञान बकवास, फालतू, अंध आहे. या स्रोतांना खूप कमी लेखले जाते. सतत डोके दुखणे, वारंवार छातीत दुखणे किंवा इतर कोणत्याही ठिकाणी राहून राहून त्रास होणे ह्या छोट्या छोट्या त्रासांना नेहमी कमी लेखले जाते. मला काय होणार आहे, एवढ्यासाठी डॉक्टरांकडे जाऊ का, असे म्हटले जाते. वारंवार त्रास होणे म्हणजे मोठ्या आजाराचे लक्षण असावे हे कोणाच्याही लक्षात येत नाही. हातमजुरी करणारे, शारीरिक श्रम करणारे यांना सगळ्यांना खूप कमी लेखले जाते. वाढपी अर्थात हॉटेलमध्ये असलेले वेटर्स यांना नेहमी कमी लेखले जाते. ए हॅलो, शुक शुक, ओय असे आवाज करून त्यांना बोलवले जाते आणि त्यांना आज्ञा दिली जाते. ध्यानाला बसणे. 10 मिनिटे दररोज ध्यान करणे तुमचे सगळे प्रॉब्लेम सोडून देईल, ही खरी गोष्ट आहे. पण ध्यानाला बसणे आणि त्यापासून होणारे शेकडो फायदे ह्यांना लोक नेहमी कमी लेखत आलेले आहेत. ट्राफिक पोलीस आणि त्याने दिलेला इशारा तसेच वाहतुकीचे नियम ह्याच्याकडे खूप कमी लोकांचे लक्ष असते. प्राणायाम, योगासन यांना खूप कमी लेखले जाते, खास करून सूर्यनमस्कार आणि त्यापासून होणारे फायदे.
बस चालक आणि वाहक यांच्या मेहनतीला तसेच दिवसरात्र सुरक्षिततेसाठी जुंपलेले हवालदार ह्यांना आणि त्यांच्या मेहनतीला नेहमी कमी लेखले जाते. हा व्हिडिओ आणि असेच अनेक व्हिडिओज खरं मेहनत करून बनवणारे आणि मराठी भाषेला समृद्ध करणारे बरेच Marathi YouTuber इथे आहेत, पण त्यांच्या व्हिडिओला, मेहनतीला आणि कल्पनाशक्तीला नेहमीच कमी लेखले जाते. असे व्हिडिओ स्वाईप अप केले जातात, पण सबस्क्राईब आणि लाईक करून मराठी यूट्यूबरच्या मेहनतीची फारशी प्रशंसा केली जात नाही.